जय महाकाल. नमस्कार मंडळी, तुम्ही पण उज्जैनला जायची प्लॅनिंग करताय तर हा व्हिडिओ नक्की बघा. तर आम्ही निघालो नाशिकहून रात्री पावणे नऊच्या बसने, स्लीपर बसने आणि उज्जैनला पोहोचलो सकाळी नऊ दहा वाजता. त्यानंतर पटकन रेडी होऊन आम्ही निघालो दर्शनासाठी. महाकालसाठी आम्ही फुलं आणि प्रसाद घेतला. तिलक लावून व्ही आय पी पास काढला. व्ही आय पी पासची प्राईज होती two fifty rupees. V I P पासेसमध्ये पण वेगवेगळे सेक्शन आहे. जवळून पाहिजे असेल तर त्याची प्राईज वेगळी, थोडं दुरून त्याची प्राईज वेगळी आणि इन जनरल तर पैसे नाहीच. व्ही आय पी पास जर तुम्ही काढत असाल तर तिथे फोन जमा करावा लागतो. आमच्या सगळ्यांचे फोन तिकडे जमा होते म्हणून आम्हाला महाकालच्या मंदिराच्या बाहेर कोणताच फोटो काढता आला नाही. तर तुम्ही जाल तेव्हा इन जनरल लाईनमध्ये जा, म्हणजे तुम्हाला फोटोज वगैरे काढता येतील. महाकालचे दर्शन झाल्यानंतर आम्ही आजूबाजूची मंदिरे पाहिली आणि त्यानंतर ऑटो करून आम्ही निघालो उज्जैनमधली मंदिरं बघायला. तर सर्वप्रथम आम्ही गेलो महर्षी संदीपनी आश्रममध्ये. महर्षी संदीपनी आश्रम हे उज्जैनमध्ये मध्य प्रदेश येथे असलेले एक प्राचीन आणि पवित्र ठिकाण आहे, जेथे भगवान श्री कृष्ण, बलराम आणि सुदामा यांनी चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचे शिक्षण घेतले होते. असे मानले जाते हे आश्रम धार्मिक महत्त्व असलेले एक ठिकाण आहे, जेथे भाविक मोठ्या संख्येने येतात. हे ठिकाण भगवान श्रीकृष्ण आणि संदीपनी ऋषी यांच्या संबंधित आहे, जेथे कृष्णांनी त्यांचे शिक्षण घेतले होते. या आश्रमात चार दिवसात चार वेद, सहा दिवसात सहा शास्त्र, सोळा दिवसात सोळा विद्या, अठरा दिवसात अठरा पुराणे, वीस दिवसात गीताचे ज्ञान, गुरुसेवा आणि गुरुदक्षिणा हे सर्व मिळून चौसष्ट दिवसात पूर्ण केले होते. हे मंदिर मुख्य मंगळ ग्रहाचे मंदिर आहे. मंगळ ग्रहाचे मंदिर असून बाकी नऊ ग्रह पण इथे स्थित आहेत.
ये नौ ग्रह में से मंगल ग्रह के मंदिर में आए हो आप। जैसा अपन शनि भगवान को काली चीव का दान चढ़ाते हैं, वैसे मंगल भगवान इनको लाल चीव का दान चढ़ाते हैं। अपनी लाइफ में, अपने घर में जितने भी कार्य पूर्ण होते हैं, सारे मंगल के द्वारा पूर्ण होते हैं। मंगल का पूरा श्रृंगार रहता है दो सौ पचास का। आज के दिन गर्भगृह में एंट्री या डायरेक्ट आपको शिवलिंग के पास बैठना है और अपने हाथों चढ़ाना है। उज्जैन नगरी में दर्शन करने निकले हो, एक महाकाल और एक मंगल धाम, दो जगह प्रसाद चढ़ाने का महत्व रहता है। तो आप लोगों का मन हो चढ़ाने का चढ़ा लो, बहुत ही अच्छे चढ़वाता है।
या मंदिरात आम्ही मंगळदेवाची पूजा केली, महादेवाची पूजा केली आणि बाकी नऊ ग्रहांची पण पूजा केली. उज्जैनमधील कालभैरव मंदिर महादेवाचे रौद्र रूप मानले जाते. भैरव म्हणजेच भयापासून रक्षण करणारा तो कालभैरव. या मंदिरात कालभैरवला दारू अर्पण केली जाते, म्हणजेच मदिरा. तुम्हाला माहिती आहे का का बरं आपण मदिरा अर्पण करतो? कारण आपल्यातले वाईट गुण आहेत, वाईट सवयी आहेत, ते आपण महादेवाला अर्पण करतो आणि महादेव वाईट गोष्टींपासून रक्षण करतात. त्यानंतर आम्ही आलो आहोत गडकालिका मंदिरात. हे देवी मातेचे मंदिर आहे. या मंदिराचे फोटोज आणि व्हिडिओज आमच्याकडे नाही आहेत. कोणाच्या फोनमध्ये शूटिंग घेतलं आहे की नाही हे पण नाही माहिती, म्हणून आम्ही या व्हिडिओत ते नाही टाकले. त्यानंतर आम्ही गेलो श्री स्थिरमन गणेश मंदिरात. या मंदिराच्या पुढेच गडकालिका मातेचे मंदिर आहे. आमच्याकडे वेळ कमी होता, त्यामुळे जेवढे मंदिर आम्हाला करता आले आम्ही ते केले. संध्याकाळचा चहा पिऊन आम्ही निघालो आहोत शिप्रा नदीच्या किनारी. अतिशय प्रसन्न सुखद अनुभव होता. नदीच्या किनारी शिप्रा नदीची आरती चालू आहे. उज्जैनमधील हरसिद्धी माता मंदिरात दररोज संध्याकाळी साडेसहा वाजता आरती केली जाते. दिवे प्रज्वलित करण्याची विधी येथे दोन हजार आठ पासून चालत आलेली आहे. हे मंदिर शिप्रा नदीजवळ असून भाविकांसाठी एक महत्त्वाचे ठिकाण आहे, जिथे देवीच्या विविध रूपांची पूजा केली जाते. हे मंदिर प्रमुख शक्तिपीठ मानले जाते, जिथे देवी भक्तांची इच्छा पूर्ण करते.
हरसिद्धी माताची आरती झाल्यानंतर आम्ही परत महाकालेश्वर मंदिरात आलो. महाकालेश्वर मंदिरात लाईट शो पाहिला, तो पण पाण्यावरचा लाईट शो. आम्हाला आधी वाटलं हा लाईट शो बघण्यासाठी पैसे द्यावे लागतील, पण असं काही नव्हतं. हा लाईट शो निशुल्क आहे.
शिव पुराण में बारह ज्योतिर्लिंगों में से एक महाकालेश्वर ज्योतिर्लिंग. यहाँ की भस्म आरती विश्व प्रसिद्ध है.
असं म्हणताना की देव आपल्याला बळ देतो, तेच झालं. आम्ही इतके सारे मंदिरं फिरलो, हरसिद्धी माता मंदिर, परत उज्जैनला आलो, पूर्ण उज्जैनचे मेन मंदिर आहे ते फिरलो, महाकालेश्वर मंदिर, इतकं सगळं फिरून पण तरी आमचे पाय दुखले नाही. महाकालेश्वर मंदिर हे आमचे शेवटचं मंदिर होतं. त्यानंतर आम्ही जेवण केलं, रूमवर गेलो, झोपलो आणि नेक्स्ट डे आम्ही गेलो इंदोरला. तर इंदोरचा व्लॉग बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला आमचा व्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. बाय बाय, जय महाकाल, धन्यवाद.